मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
केंद्रीय कुटुंब कल्याण व आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार यांना पुन्हा उमेदवारी जाहीर झाल्यानं येवल्यात एकच जल्लोष करण्यात आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय कुटुंब कल्याण व आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना पुन्हा उमेदवारी दिल्यानं दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी येवला शहर मंडल यांच्या वतीनं विंचूर चौफुली या ठिकाणी एकमेकांना पेढे भरून, फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी आनंद शिंदे, श्रावणदादा जावळे, मिन्नाथ पवार, दिनेश परदेशी, बडा शिंदे, संजू शेवाळे, संतोष काटे, युवराज पाटोळे, चेतन दसे, धीरज परदेशी, गणेश खडेकर, अमोल शिंदे, सागर नाईकवाडे आदी भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
देशाचे यशस्वी प्रधानमंत्री सन्माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये 2024चा महाविजयाचा संकल्प सर्व कार्यकर्त्यांनी केला होता आणि त्या संकल्पाला भारतीय जनता पार्टीने प्रतिसाद देत आमच्या लाडक्या नेता विकास कन्या डॉक्टर भारतीताई पवार यांना पुन्हा एकदा या लोकसभा, दिंडोरी लोकसभेतून पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह संचारला आहे आणि त्या उत्साहाचा परिणाम आपण आता सगळ्यांनी इथं बघितला. फटाकडे वाजवून, पेढे वाटून या सर्वांनी हा उत्सव साजरा केला आणि आता ह्या क्षणापासून भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या देशामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचे 400 खासदार आणण्यासाठी कार्यरत झालेले आहे आणि भारतीताईच्या माध्यमातून तो 400चा आकडा दिंडोरी लोकसभा पूर्ण करून देणार आहे, असा निश्चय सर्वांनी केला आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.